नमस्कार, marathi अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, soup पिण्यापूर्वी या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ज्याने आपले फायदेच होतील. soup हे प्रत्येक ऋतूतील एक स्वादिष्ट आणि पौष्टिक अन्न आहे. हिवाळ्यात गरम सूपचा आनंद वेगळाच असतो, पण उन्हाळ्यातही थंड soup शरीराला ताजेतवाने ठेवण्यास मदत करते. सूपमध्ये असलेल्या भाज्या, मांस आणि कडधान्य शरीराला आवश्यक पोषक तत्वे पुरवतात. पण इथे अशा काही पाच गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवून soup पिण्याचे फायदे दुप्पट होऊ शकतात. एक, गरम soup प्या. गरम soup प्यायल्याने शरीराला ऊब मिळते, पचनक्रिया सुधारते आणि सर्दी खोकल्यापासून बचाव होतो. दोन, soup हळूहळू प्या. soup खूप लवकर प्यायल्याने शरीराला त्यातील पोषक द्रव्ये शोषण्यास वेळ मिळत नाही. soup हळूहळू चघळताना प्या, म्हणजे शरीराला ते नीट पचन होईल. तीन, खाण्यापूर्वी soup घ्या. जेवणापूर्वी soup प्यायल्याने पोट भरल्यासारखे वाटेल, ज्यामुळे तुम्ही कमी जेवाल आणि तुमचे वजन नियंत्रणात राहील. चार, सूपमध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा. पालक, मेथी, कोथिंबीर यासारख्या हिरव्या पालेभाज्या सूपमध्ये घातल्याने त्यातील जीवनसत्वे आणि खनिजांचे प्रमाण वाढते. पाच, सूपमध्ये मसाले वापरा. आले, लसूण, काळी मिरी आणि जिरे यासारखे मसाले पचन सुधारण्यास मदत करतात आणि शरीराला रोगांपासून वाचवतात. म्हणून सूपमध्ये मसाल्यांचा वापर करा. सूपचे फायदे. पचन सुधारते. soup पोट हलके ठेवण्यास आणि पचन सुधारण्यास मदत करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. सूपमध्ये असलेले जीवनसत्वे आणि खनिजे शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात. वजन नियंत्रणात ठेवतात. soup हे कमी कॅलरीचे अन्न आहे, त्यामुळे ते वजन कमी करण्यास मदत करते. हायड्रेशन. soup शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. रोगांपासून बचाव. सूपमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स शरीराला रोगांपासून वाचवण्यास मदत करतात. soup हे एक स्वादिष्ट आणि पौष्टिक अन्न आहे जे अनेक रोगदायी फायदे देते आणि तुम्ही ज्या प्रकारे soup पिता त्याचे फायदे दुप्पट होऊ शकतात. म्हणून या पाच गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही सूपचा जास्तीत जास्त फायदा मिळवू शकता आणि तुमचे आरोग्य सुधारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. marathi Amrutdhara.